नमस्कार, माझ्या स्टॉलचं नाव ओमकार मार्केटिंग. माझ्याकडे असे हानीकाँबचे भांडे आहेत. याच्यामध्ये तुम्ही चपाती करा, डोसे करा, घावणे करा, आंबोळी करा, थालीपीठ करा, छान पद्धतीचे होतात. याच्यामध्ये दोन साईज येतात, एक 10 इंच, एक 11 इंच. ह्यामध्ये जसं पाहिलं तर असा काटमध्ये सुद्धा तवा आहे. हा कसा induction, hot plate, gas, dishwasher सगळ्यांना चालतो. मेन म्हणजे याच्यावरती तुम्ही जर असा स्टीलचा चमचा वापरला तरी चालतो. हाही सुद्धा इंडक्शन, हॉटप्लेट, गॅस सगळ्यांमध्ये चालेल. त्यामध्ये तुम्ही पाहिलं तर अशा कढया आहेत छान पद्धतीच्या. याच्यामध्ये तळण्यासाठी, फ्राय करण्यासाठी, शॅलो फ्राय, डीप फ्रायसाठी छान आहे. मेन म्हणजे हे जे आजचं लेअर आहे, हानीकॉम स्टीलचं लेअर आहे, हे कधी जाणार नाहीये. तुम्ही तारेच्यानं घासलं तर हे टिकून राहतं. हल्ली आपण बघतो की नॉनस्टिकची भांडी काही दिवसानंतर कोटिंग जाते किंवा वेगवेगळा आजार होतो. त्यासाठी हे नवीन हानीकॉम आलेलं शून्य तेलामध्ये होतं. याच्यामध्ये वेगवेगळ्या सायझेस आहेत. ही सगळ्यात स्टार्टिंग साईज आहे. याच्यामध्ये तुम्हाला अशी हँडलवाल्या कढया येतात. याच्यापासूनही तुम्हाला वेगवेगळ्या मोठ्या सायझेस पर्यंत आहे. ही सगळ्यात छोटी साईज आहे. त्यामध्ये तुम्ही पाहिलं तर असा एक छोटा असा ऑमलेट पॅन सुद्धा आहे. याच्यामध्ये तुम्ही छोटेसे फिश वगैरे फ्राय करा किंवा ऑमलेट करा, भरलेली वांगी करा किंवा थालीपीठ वगैरे बनवण्यासाठी याच्यातही तुम्हाला आमच्याकडे चार सायझेस मिळतील. दुसरं जर बघायचं झालं तर माझ्याकडे असं आहे ना, ट्रायप्लायची भांडी आहेत. यामध्ये आम्ही छोटेसे असे लंगडी घेऊन आलेलो आहे. याचा एक फायदा काय आहे की आपण डायरेक्टली गॅसवरती ठेवू शकतो आणि याच्यात एखादं जेवण ठेवून आपण फ्रीजमध्येही ठेवू शकतो. हल्ली आपण एखाद्या भांड्यामध्ये जेवण ठेवलं फ्रीजमध्ये तर 48 तासामध्ये तुमचं ते जेवण किंवा खराब व्हायला लागतं. तर त्यासाठी हे ट्रायप्लायची लंगडी आणली. याच्यात तुम्ही जवळजवळ 8 दिवस तरी जेवण फ्रीजमध्ये ठेवलं तर हे खराब होणार नाहीये आणि दुसऱ्या भांड्यामध्ये गरम करायची गरज नाहीये. यामध्येच तुम्ही गरम करू शकता. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की अशा वेगवेगळ्या सायझेस आहेत. ही सगळ्यात छोटी साईज आहे. याच्यामध्ये माझ्याकडे सहा सायझेस आहे. याच्यामध्ये असं पातेली आहेत, चाय, कॉफी, सूप, मॅगी, आमटी करायला किंवा भाज्या वगैरे बनवायला. हे सुद्धा इंडक्शन, हॉटप्लेट, गॅसवरती चालेल. यामध्ये अशा कढया आहेत विदाऊट हँडल्स मध्ये. त्यामध्ये अशा हँडल्स मध्ये कढया आहेत छान पद्धतीच्या. ह्या कधीही खराब होणार नाही. आम्ही ह्या ट्रायप्लायची जी भांडी आहे त्याची 10 वर्ष गॅरंटी देतो आणि तेही होम सर्व्हिस. कुठेही जायची गरज नाही, आमचा माणूस तुमच्या घरी डायरेक्टली येतो. माझ्याकडे बघायला गेलं तर अजून असे पितळेची भांडी आहेत. हे पितळेची आपण हल्ली मार्केटमध्ये घेतो तर कसं पितळामध्ये कास्टिंग मिक्स असतं. हे पूर्ण पूर्ण आहे ना ओरिजिनल पितळ आहे. याची जी कलई आहे कमीत कमी 2.5 ते 3 वर्ष टिकते आणि कलई गेली तर कंपनीचा माणूस घरी येतो कलई करायला. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता अशी लंगडी आहे. त्यामध्ये असं छोटीशी कढई आहे तळण्यासाठी, भाजण्यासाठी. त्यामध्ये अशा हँडलमध्ये कढई आहे. त्यामध्ये तुम्ही पाहिलं तर असं चाय, कॉफी, सूपसाठी असं छोटं चहाचं पातेली आहेत, बघू शकता. त्यानंतर माझ्याकडे असे बिडाची भांडी आहेत. हे रेडी टू यूज आहे, वळसवलेलं आहे. हल्ली मार्केटमध्ये खूप बिड येतं, पण ते कसं त्याच्यामध्ये लोखंड मिक्स असतं. हे कसं आम्ही डायरेक्टली साऊथ वरनं आणलेलं नाही, मदुराईचं आहे तिकडचं. त्यामुळे आहे ना याच्यावरती तुम्ही डोसे करा, घावणे करा, आंबोळी करा, चिटकणार नाही. आणि जो जाळीदार डोसा आपण कोकणात बघतो किंवा हॉटेलमध्ये बघतो तो घरी होत नाहीये. ऍक्च्युली ते कसं पूर्ण लोखंड मिक्स असतं किंवा वेगळ्या पद्धतीचं असतं. हे तयार केलेलं आहे आणि डायरेक्टली वापरू शकता. याच्यामध्ये तुम्ही फिश वगैरेही करू शकता. त्याच्या दोन साईज येतात, हा 8 इंच आहे, एक 10 इंच आहे. यामध्ये तुम्ही पाहिलं तर अशा आप्पे पात्र आहे, हे 9 पीसचं आहे, हे सुद्धा बिडाचं आहे. यामध्ये बघायला गेलं तर असे कढया आहेत तळण्यासाठी, भाजण्यासाठी, सॅलो फ्राय, डीप फ्राय साठी. याच्यामध्ये तेल खूप कमी लागतं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे शरीराला आयर्न आहे ते गोळ्या सुद्धा मिळत नाही तेवढं याच्यामध्ये आयरन मिळतं. आणि सगळी छान पद्धतीचे भांडी तुम्ही बघू शकता. माझ्याकडे असे लोखंडाचे तवे वगैरे आहेत. आपण गावच्या ठिकाणी बघतो की कसा खोलगट तवा आहे, काही जण याच्यात भाजी वगैरे बनवतात किंवा फिश सुद्धा फ्राय करतात. हे कसं लोखंड गंज पकडणारं नाहीये, जे आपण पोलाद म्हणतो त्या पद्धतीचं आहे. हल्ली खूप लोखंड आहे, तर काही दिवसानंतर त्याचे पापडे वगैरे निघायला लागतात, तसं काय होत नाही. हे छान पद्धतीचं आणि क्वालिटी खूप छान आहे. तुम्ही बघू शकता माझ्या स्टॉलवरती असे खूप सारी भांडी आहेत. हे तुम्ही पाहिलं तर हे हानीकाँब मध्ये मी दाखवलेलं आहे. हे पितळ आहे, हे एनोडाइज आहे. एनोडाइज जे पूर्वी आलेलं याला तारेच्यानं घासलं तरी काही होत नाहीये. हेही सगळ्यांसाठी यूज होतं. त्यामध्ये तुम्ही पाहिलं तर असं सगळं छान पद्धतीचे माझ्याकडे ट्रायप्लायचे आहेत. ट्रायप्लायमध्ये माझ्याकडे अशा कमी डीप असलेले लंगडी सुद्धा आहे, म्हणजे कसं ढवळायला वगैरे बरं पडतं. असे खूप सारी भांडी आहेत, ते सगळी भांडी तुम्ही घरपोच मागवू शकता. माझा नंबर आहे 9768824181. मी जर फोन नाही उचलला तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला सगळी भांडी मी कॅटलॉग पाठवून देईल आणि घरपोच मिळतील. Thank you.